नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र बीड यांच्यामार्फत काल दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. पहा काय सांगण्यात आलेले आहे. यामध्ये तुमच्या पेमेंट संदर्भात आणि जे काही उपस्थिती अहवाल सादर करावायचा आहे त्या संदर्भात आणि इथून पुढे तुमची अटेंडन्स जी आहे ते आधार बायोमेट्रिक पद्धतीने घेण्यात येणार आहे, त्या संदर्भात माहिती जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, ही माहिती सर्व शासकीय आणि निमशासकीय खाजगी आस्थापना या सर्व आस्थापनांमध्ये जे युवा प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत त्यांना लागू असणार आहे. ओके, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील मार्च 2025 पूर्वीच्या दरमहा देयकाबाबत आणि AEBAS म्हणजेच काय तर आधार एनेबल्ड बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टीम हजेरी अनिवार्य करण्यासंदर्भात हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. आता इथून पुढे तुमची जी काही अटेंडन्स असेल, जर तुम्ही खाजगी आस्थापनांमध्ये कार्यरत असाल तर तुमची 1 ऑगस्टपासून आधार एनेबल्ड बायोमेट्रिक पद्धतीने अटेंडन्स ग्राह्य धरली जाणार आहे आणि जर तुम्ही शासकीय आस्थापनांमध्ये कार्यरत असाल तर तुमची 1 सप्टेंबरपासूनची जी काही अटेंडन्स असेल ती तुमची आधार बायोमेट्रिक पद्धतीने ग्राह्य धरली जाणार आहे. आता प्रश्न असा असेल की ज्या युवा प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपुष्टात आलेला आहे, संपलेला आहे, अशांची अटेंडन्स काय करायची किंवा त्यांनी कशा पद्धतीने ही अटेंडन्स दाखल करायचं आहे. तर पहा, ही जी काही प्रणाली आहे अद्ययावत या ठिकाणी ज्या आस्थापनामध्ये तुम्ही कार्यरत असाल त्या ठिकाणी अजूनपर्यंत आलेली नाही, परंतु तुमची जी काही अटेंडन्स असेल ती ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला ज्या आस्थापनामध्ये तुम्ही कार्यरत असाल त्या ठिकाणी सादर करावायचं आहे. जे काही तुमचे वरिष्ठ अधिकारी असतील, आस्थापना प्रमुख असतील, त्यांच्याकडे तुम्हाला अटेंडन्स मस्टर कॉपीमध्ये द्यावायचं आहे. त्यावरती तुमच्या ज्या काही कार्यालयीन कामकाजाचे दिवस असतील, एकूण दिवस किती आहेत, तुम्ही प्रेझेंट किती दिवस आहात आणि अबसेंट किती दिवस आहात आणि एकूण कार्यालयीन सुट्टी किती आहेत, अशा पद्धतीचा गोषवारा त्या ठिकाणी लिहायचा आहे. त्यावरती तुमच्या आस्थापना प्रमुखाची सही असेल, तुम्ही ज्या आस्थापनामध्ये कार्यरत असाल त्या आस्थापनाच्या प्रमुखाची सही, लोगो, सर्व जे काही त्या संदर्भाची ऑफिशियल माहिती आहे त्या ठिकाणी नमूद करायचं आहे त्या मस्टरवरती आणि तुम्हाला तो मस्टर जो आहे तो दाखल करावायचा आहे, ऑनलाईन अपलोड करावायचा आहे. मस्टरमध्येच तुमची जी काही अटेंडन्स आहे ते तुम्हाला सादर करावायचं आहे. अन्यथा तुम्ही जे काही अटेंडन्स त्या ठिकाणी दिलेली आहे पेजेसवरती किंवा झेरॉक्स काढून किंवा एखाद्या रजिस्टरवरती, तर ती अटेंडन्स त्या ठिकाणी ग्राह्य धरली जात नाही आहे. तुमची जी काही उपस्थिती अहवाल आहे तो रिजेक्ट होत आहे. ओके, सो त्यामुळे तुम्हाला उपस्थिती अहवाल जो आहे तो उपस्थिती रजिस्टर म्हणजे मस्टरमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी द्यावायचा आहे. ओके, सो अद्याप ज्यांनी सादर केलेले नाही उपस्थिती अहवाल त्यांनी लवकरात लवकर सादर करावायचा आहे. पेमेंट होत आहे, ज्या पेंडिंग पेमेंट होत्या तुमच्या मार्च 2025 पूर्वीच्या, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, ओके, आणि डिसेंबरच्या काही देखील प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या पेमेंट बाकी आहेत, त्या पेमेंट या ठिकाणी होत आहेत. ओके, सो पेमेंट संदर्भात देखील या ठिकाणी चौकशी होत आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांची पेमेंट अद्याप झालेली नाही ती कारणे काय आहेत, अशा कारणांची तपासणी करण्याकरिता सहाय्यक आयुक्तांची देखील या ठिकाणी आस्थापनाला भेटी होत आहेत. ओके, सो त्या संदर्भात देखील या ठिकाणी महत्त्वपूर्ण या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ओके, आणि आता इथून पुढे जी काही तुमची अटेंडन्स असेल ती बायोमेट्रिक पद्धतीनेच घेण्यात येणार आहे. विद्यावेतन जमा करण्यासंदर्भात काय सांगण्यात आलेले पहा. विद्यावेतन अदा करण्याची संबंधित आस्थापना सदर उमेदवारांची उपस्थिती ही ww.cmykpy.mahasanyam.gov.in या पोर्टलवरती नोंदवितात व त्या आधारावर महिनानिहाय इन्व्हॉइसेस संबंधित पोर्टलवर तयार होतात. तदनंतर सदर उपस्थिती इन्व्हॉइसेस संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त व संबंधित विभागाचे उपआयुक्त यांच्यामार्फत तपासणी किंवा छाननी करून मंजूर करण्यात येतात व नंतर आयुक्त यांच्या स्तरावरती तपासणी आणि छाननी करून मंजुरीस्तव सादर केले जातात. ओके, सो अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. ज्यावेळेस तुम्ही उपस्थिती अहवाल सादर करताल त्यावेळेस तुम्हाला देखील चेक करायचं आहे की तुमची उपस्थिती अहवाल, तुमची प्रोफाईल लॉग इन करून तुम्हाला चेक करता येतं, त्यावरती तुमची अटेंडन्स फिलअप झालेली आहे का, तर हे सर्व बाबी तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचं आहे. जर अद्याप तुमची अटेंडन्स त्या ठिकाणी भरली गेलेली नाही तर तुम्हाला आस्थापना प्रमुखाला विचारायचं आहे की सर माझी अटेंडन्स तुम्ही का भरलेली नाही. ठीक आहे, तर या संबंधित तुम्ही डिटेलमध्ये माहिती घ्यायची आहे. खरंच आपली अटेंडन्स भरली गेलेली आहे का किंवा अद्याप भरले गेले नाही, त्याच्या मागील काय कारणे आहेत ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन पाहावायचं आहे. आयुक्त स्तरावरील देयकांच्या अनुषंगाने सर्व निर्णयास आले की मार्च 2025 पूर्वीचे देखील देयके संबंधित आस्थापनाकडून आता अयगत मंजुरीस्तव सादर करण्यात येत आहेत. त्यामुळे जे काही आयुक्त आहेत त्यांच्यामार्फत सूचना देण्यात आलेली आहे, परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. मार्च 2025 पूर्वीचे जे काही पेमेंट असतील ते तुमच्या खात्यामध्ये वितरित करायला सुरुवात होणार आहे. ओके, सो 1 ऑगस्टपासून AEBS attendance प्रणाली या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये जिओ फेन्सिंगची पद्धत असणार आहे. ओके, जर तुम्ही खाजगी आस्थापनामध्ये असेल तर 1 ऑगस्टपासून आणि जर शासकीय आस्थापनामध्ये असेल तर 1 सप्टेंबरपासून ही जी काही प्रणाली आहे अटेंडन्स सिस्टीमची ती लागू करण्यात आलेली आहे. ओके, सो कशा पद्धतीने ते फॉलोअप करायचं आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे, जे की सर्व आस्थापना प्रमुखांची जिम्मेदारी असणार आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या इन्स्ट्रक्शन देखील देण्यात आलेल्या आहे अटेंडन्स प्रणाली सिस्टीम संदर्भातच्या. ओके, सो ऑनलाईन सर्व या ठिकाणी तुमची माहिती जी आहे प्रशिक्षणार्थी बंधूंनो घेतली जाणार आहे. त्यामुळे जे काही युवा प्रशिक्षणार्थी, बोगस युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांची या ठिकाणी या प्रणालीमधून त्यांना बाहेर केलं जाणार आहे. ओके, सो ह्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत ज्या की तुम्हाला महत्त्वाच्या असणारच आहेत. ओके, सो अजून परत मी सांगत आहे, तुमचा उपस्थिती अहवाल असेल तो तुम्ही सादर लवकरात लवकर करून घ्यायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत विविध कार्यशाळेचे देखील आयोजन करण्यात येत आहे. त्या कार्यशाळेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भाचे पेंडिंग कामे, यामध्ये पेमेंट असेल, रुजू अहवाल असेल, कुणाच्या रिजॉईनिंग संदर्भातच्या काही त्रुटी असतील ते देखील या ठिकाणी सॉल्व केल्या जात आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमची जी की जिम्मेदारी आहे की तुम्ही ज्या आस्थापनामध्ये असाल त्या आस्थापना प्रमुखाशी संवाद साधा, त्यांना बोला, तुमच्या ज्या काही सद्यस्थिती आहे प्रोफाईल संदर्भातच्या त्या विचारणा करा. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.